हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे अख्खा मसूर मसाला भात. तर इथं बघू शकताय. बघू शकताय, जिरे मोहरीची फोडणी दिली आहे. इथं भरपूर असं तेल घेतलेलं आहे. आता छान असा कांदा तळून घ्यायचा आपल्याला आणि अख्खा मसूर मसाले भात बनवायचा आपल्याला. अख्खा मसूर टाकून मसाले भात. कांदा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं घेतलेले आहे अद्रक कोथिंबीरचं वाटण पण टाकायचं आपल्याला थोडंसं त्यात. तर आज आई गेलेत मोठ्या सूनबाईकडं, तर घरात करमत नाही आम्हाला आणि स्वयंपाक पण करू वाटेना. म्हटलं चला आज काय साधंच बनवूया, म्हणून मसाले भातच बनवत आहे अख्खा मसूर टाकून. तर इथं झालेला आहे कांदा एकदम लाल. आता आपल्याला टमाटर टाकून घ्यायचे. त्यानंतर हे अद्रक, कोथिंबीर, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण आहे, ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मध्ये टाकायचे आपल्याला हिंग टाकायचे, त्याच्यानंतर हळद आणि धने पावडर. त्यानंतर टाकायचे लाल मिरची पावडर आणि मग आपला आहे हा सुहानाचा बिर्याणी मसाला. सुहानाचा बिर्याणी मसाला. आता हे मसाले सगळे एकजीव करून घ्यायचेत आपल्याला. तर बघू शकता इथं एक वाटी तांदूळ घेतलेले, एक आणि अर्धा दीड कप तांदूळ घेतलेले. त्यानंतर इथं आपले अख्खं मसूर आहे ते पण धुवून घेतले, ते पण एक वाटी घेतलेलं आहे. तर आता हे छान एकजीव करून घ्यायचं.
तर बघू शकता, आता इथं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि आता हे आपण एकजीव करून घेणार आहे मस्त असं. एकजीव करून घ्यायचं आहे आता मस्त. आता बघू शकताय तुम्ही, आणि खायला पण खूप छान आहे. ज्यांना अख्खं मसूर आवडत नाही ते पण आवडीने खातील. तर त्यानंतर आपण आता इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी जेवढं लागतं तेवढंच टाकायचं आहे गरजेनुसार. तर छान आता एक शिट्टी होऊ द्यायची याला. नाही, आता याला छान उकळी फुटस तर आपल्याला हे असंच ठेवायचं, लगेच झाकण लावायचं नाही आहे. तर याला आपल्या उकळी फुटायची आहे. उकळी फुटल्यानंतर मग झाकण लावायचं आपल्याला.
स्टार्ट.
हे बघा, आता आपला भात अजून शिजलेला नाही आहे. आता ते मोकळा होण्यासाठी आपल्याला तुपाची धार सोडायची वरून. एक चमचा खूप झालं तूप त्याला. आणि असं हलवून घ्यायचं. त्यानंतर आता झाकण लावून ठेवून द्यायचं. मस्त छान दोन शिट्ट्या द्यायच्या आता याला. तर बघा, मी झाकण खोलले कुकरचं आणि आता वरून आपल्याला मस्त अशी कोथिंबीर टाकायची याच्यात. आणि त्यानंतर आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, आपला हा भात किती मोकळा झालेला आहे. बघू, हे बघा. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. Bye bye, good night. या जेवायला सगळेजण. मसूरचा भात कसा झालेला आहे, दिसतंय का तुम्हाला? अख्खा मसूर बघायचं कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.